नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही सगळेजण? मजेत ना? आम्ही पण मजेत. मंडळी, ही आपली मंडळी आहेत, तर नेहमी माझे व्हिडिओ बघत असतात. हे कोपरगाव तालुक्यातून आपल्याला भेटायला आलेले आहेत. तर चला सगळ्यात आधी आपण यांचा परिचय घेऊया. नमस्कार दादा.
नमस्कार.
तुमचा परिचय आपल्या मंडळींना द्या ना.
माझं नाव कचरू पिराजी कोळपे, कोळपेवाडी. मी शेतकरी कुटुंब.
दादा तुमचा?
मी पत्रकार माणिकराव उगले, माहेगाव देशमुख. मी लोकमतचं काम करतो.
पत्रकार आहात तुम्ही?
हो.
तर आता या ठिकाणी व्हिडिओमध्ये मी दादा म्हटलंय, तर बरेच जण मला म्हणतील का हे तुझ्या आजोबाच्या वयाचे आहेत, तर त्यांना दादा का म्हणतील? तर दादा मी आजोबा म्हणत नाही, कारण माझा कंटिन्यू हा शब्द तोंडात बसलेला आहे. मी सगळ्यांना लहान असू, माझ्यापेक्षा मोठे असू किंवा माझ्या समान वयाचे असू, मी सगळ्यांना दादाच म्हणते.
हो.
आणि सगळ्यात महत्त्वाचा विषय म्हणजे आम्ही चहा वगैरे घेतल्यानंतर बाहेर निघायच्या वेळेस व्हिडिओ काढायला घेतले. बरेचसे मंडळी म्हणत असतात की इतक्या लांबून तुला पाहुणे मंडळी भेटायला आता तू त्यांना चहा पाणी काही करते का नाही करते, आली का व्हिडिओ काढायला चालू करते आणि निघून काढून घेतली. तर चहा वगैरे झालाय. बाबांना शुगर आहे, तर त्याच्यामुळे बाबांनी काय चहा दूध काही घेतलं नाही.
चहा घ्या. हा, काय चहा घेतला नाही.
दादांनी चहा वगैरे घेतलेला आहे.
घेतला
मस्त. कसं वाटलं आपल्या इथं आल्यानंतर?
एकदम.
खूप छान. खूप छान.
आम्ही इथं आल्यानंतर आम्हाला अतिशय हे वातावरण कधी भावलं आम्हाला. आणि साधी माणसं, मी लई पूर्वी साधी माणसं हा चित्रपट पाहिला होता.
धन्यवाद.
त्या चित्रपटातील मला आज खरं वाटलं साधी माणसं कशी असतात. एकदम शून्यातून विश्व. अहो 2 एकर जमिनीवाला, आपली घरदार उत्तम, गाईचा गोठा आणि परिस्थिती अगदी चांगली. आई वडिलांना ते सांभाळतात. आता शिकलेली माणसं सांभाळत नाही, त्यामुळे काय आहे त्याच्या अडचणी खूप आहेत. पण त्यांनी त्यांचे वडील अतिशय उत्तम प्रकारे सांभाळलेलं आहे. त्यांच्या वडिलांचंही 65-70 वर्षाचं वय आहे. अतिशय उत्तम प्रकारे चांगलं. आणि ह्या महिला शिकलेल्या असूनही शेती काम करतात, हे खरं मला पाहायचं होतं, ऐकायचं होतं. आणि त्यांनी सांगितलं की मी शिकलेली जरी असले तर परंतु मी शेतीच करते आणि उत्तम शेती त्यांचं काम आहे. किंवा अतिशय आमच्याकडून यांच्या कामाला आणि कार्याला अतिशय उत्तम अशा शुभेच्छा.
धन्यवाद.
धन्यवाद.
मी तुमचे रोज पूजाताई आणि भारत भाऊ डेंगळे रोज मी व्हिडिओ पाहत असतो. मी वेळातून कमीत कमी 4 वेळा तुमचे व्हिडिओ निश्चितपणे पाहत असतो.
धन्यवाद. <laughs>
तुमची उत्तम पद्धतीची शेती करणं किंवा 2 एकरामध्ये जास्त उत्पन्न काढणं आणि शेती कसं करत्या याच्यापेक्षा तुम्ही काय करता त्याच्यापेक्षा व्हिडिओसुद्धा काढायला जमले पाहिजे. आणि म्हणून पूजाताई कायमच आमच्या भारत भाऊच्या पाठाशी नेहमी उभ्या राहता आणि शेतीचं काम एक चांगल्या पद्धतीने तुम्ही करत असता.
बरोबर आहे.
मी आज पाहत असतो तुमचं ते गिन्नी गवत आहे, ते गवत अनेक महाराष्ट्रामध्ये कुठंची कुठं तुम्ही ते पार्सल घेऊन जात असता किंवा ते पार्सल तुम्ही परत डोक्यावर इडलो वस्तीवर आणणं किंवा मोटरसायकलीवर आणणं हे फार उत्कृष्टपणे काम आहे.
धन्यवाद. नेपियरचं.
नाहीतर आज भारत भाऊ एक शेतकरी कुटुंबातला माणूस आणि तुम्ही सुद्धा एक चांगल्या पद्धतीने शेती करायला त्यांना लावली, ही खरं महत्त्वाची बाब या ठिकाणी खरं आहे. आणि म्हणून आज या ठिकाणी मोबाईल, व्हॉट्सअप याला अनेक अनेक हे पाहायला मिळतं, पण तुमच्यासारखा व्हिडिओ मी कधी असं कोणाचाच नाही. म्हणजे माणूस परिपक्व होतं व्हिडिओ पाहिल्यानंतर, आनंदित होतं
धन्यवाद.
धन्यवाद.
आणि हे महत्वाचं आहे. म्हणून आणि या ठिकाणी आम्ही खरं संगमनेरला एक लग्न होतं आमच्या पाहुण्यात, यांना काही माहीत नव्हतं तुमच्याकडे यायचं म्हणून, पण मी म्हणलं चला Pooja ताईंका जायचं. त्यांनी मला मला परत सांगितलं, हो चला म्हणे. म्हणजे एक हौशीनं तुमच्या घरापर्यंत आलो आणि उत्कृष्ट दोघांचं काम खूप चांगलं आहे आणि तुम्ही एक मदत करता हे खूप चांगलं आहे.
भेटण्याची ओढ तुम्हाला निर्माण झाली. धन्यवाद.
शेती कशी करावी हे खरं तुमच्याकडून शिकलं पाहिजे.
धन्यवाद.
आणि तुमच्यापेक्षाही Pooja खूप ऍक्टिव्ह याच्यामध्ये. त्यांनी शेती कशी करावी, ते कपड्यांचा सुद्धा विचार करत नाही, कुठलाही विचार करत नाही आणि उत्कृष्ट एक साधेपणाने त्यांचं काम निश्चितपणे ते करत असता. हीच खरं मी माझ्या लोकमतच्या वतीनं किंवा माझ्या उगले कुटुंबाच्या वतीनं भारत बोल आणि Pooja मी हार्दिक हार्दिक शुभेच्छा देत आणि तुमचं असंच
धन्यवाद.
धन्यवाद.
काम चालू राहो, असेच व्हिडिओ तुम्ही काढत चला. व्हिडिओला तुम्हाला लाईक निश्चितपणे मिळत जातील.
हा दादांनी जे काही म्हटलं मला खरंच खूप छान वाटलं. धन्यवाद. <laughs> इतके छान कौतुक केलं. मी त्यांच्या पाठीशी नाही तर ते माझ्या पाठीशी खंबीरपणे उभे आहेत. व्हिडिओ काढायचं काम असो किंवा शेतातलं कुठलंही काम असो, आम्ही दोघं मिळून जुळून करतो. कुठलीही गोष्ट असो आम्ही विचारपूर्वक करतो. माझं महिला मंडळांना किंवा पुरुष मंडळींना एकच सांगणं आहे, जे काम कराल त्याच्यामध्ये फक्त आनंद मानून करा, ते करायचं म्हणून करू नका. आनंद मानून केलं म्हणजे कसं काम पण व्यवस्थित होतं आणि आपल्याला काम करण्याला एक चांगली ऊर्जा मिळते.